ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. दोन हजार चोवीसच्या राजकीय लढाईत ओबीसींच्या विजयाची गुढी ओबीसींच्या मतानेच उभारू. लढाई अस्मितेची, ओबीसींच्या हक्काची. गुढी उभारू निश्चयाची. गुढी उभारू ओबीसींच्या आरक्षणाच्या संरक्षणाची. गुढी उभारू आरक्षण हक्क गिळंकृत केलेल्यांना सत्तेतून हद्दपार करण्याची. गुढी उभारू ओबीसींच्या राजकीय परिवर्तनाची. गुढी उभारू ओबीसींच्या प्रत्येक मतानं ओबीसी नेतृत्वास विजयाची. गुढी उभारू ओबीसींच्या हक्क अधिकारासाठी झटणाऱ्या नेतृत्वासाठी. गुढी उभारू स्वाभिमानाची. गुढी उभारू ओबीसींच्याच मतावर ओबीसी खासदार आमदार करण्याची. गुढी उभारू एकही मत दुसऱ्यास न देण्याची. गुढी उभारू ओबीसींच्या अस्तित्वाची. भावांनो, दोन हजार चोवीसला अन्याय दूर करण्यासाठी संधी तुमच्या मतातून व्यक्त होणार आहे. तुम्ही निव्वळ आपल्या उमेदवारासच मत दिले तर पुढील त्यांचा प्रिप्लॅन्ड अन्यायाचा एजेंडा थांबवतील. मात्र मागील सहा सात महिन्यातील आरक्षणाच्या माध्यमातूनचा अन्याय विसरून पुन्हा त्यांनाच तुमची मते देऊन सभागृहात पाठविले तर तुम्हास गुलामीच्या जगण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. कट्टरता आणा, घर टू घर ओबीसी उमेदवाराचा प्रचार करा, भूमिका समजून द्या. एकही मत यापुढे आपला उमेदवार सोडून दुसऱ्यास देणार नाही अशी गावागावात जागृती करा. शिवक्रांती संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक हा नंबर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा.